श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रामनवमी या सणाला आपल्या हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. दरवर्षी चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमीचा हा उत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान श्रीरामांचा जन्म याच दिवशी झाला होता, म्हणूनच या दिवशी भगवान रामाच्या जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी रामभक्त रामाची मनोभावे पूजा करत असतात. असेही मानले जाते की या दिवशी श्रीरामासह माता सीतेची पूजा केल्याने भक्ताला प्रत्येक दुःखातून मुक्तता मिळते आणि सुख व समृद्धी प्राप्त होते. तसेच या दिवशी दुर्गाच्या नवव्या रूपाची सिद्धिदात्रीची पूजा करण्याची देखील आपल्याकडे परंपरा आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या नवव्या दिवशी श्रीरामनवमी साजरी केली जाते. चैत्र महिन्यातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. या दिवशी भाविक उपवास देखील करतात. यावर्षी रामनवमीचा जो प्रारंभ आहे तर चैत्र शुक्ल नवमी तिथीचा प्रारंभ पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे आणि चैत्र शुक्ल नवमी तिथीची समाप्ती ही सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे आपल्याकडे उदया तिथीनुसार प्रत्येक दिवस आपण मानत असतो. त्यामुळे हिंदू पंचांगानुसार सहा एप्रिल रोजी रामनवमीचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत राहील. या पूजेचा मुहूर्त कालावधी सुमारे दोन तास एकतीस मिनिटांचा असणार आहे. यावर्षी रामनवमीला अनेक शुभ योग निर्माण होत आहेत. असा शुभ मुहूर्तावर श्रीरामाची जयंती साजरी केल्याने अनेक पटीने फायदे मिळत असतात. तर कोणकोणते योग या दिवशी तयार झालेले आहेत? तर रवी पुष्य योग तयार झालेला आहे, सुकर्मा योग, रवी योग, सर्वार्थ सिद्धी योग असे अनेक योग निर्माण झालेले आहे. रामनवमीला सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत सुकर्मा योग असणार आहे. या शुभ योगांमध्ये ज्यावेळेस आपण प्रभू श्री रामचंद्रांची उपासना करू त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, अडचणी हे दूर होत असतात. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा देखील करायचे असतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी हे जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात हे जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. तर रामनवमीच्या दिवशी एक नारळाचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायाने काय होईल तर सर्व कामात आपल्याला यश मिळेल. चोवीस तासात घरातील इडापिडा, दारिद्र्य संपेल आणि तुमच्या घराची, कुटुंबाची, पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रामनवमी हा सण भगवान श्रीरामाचा जन्मदिवस असतो आणि रामभक्तांसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी आपण सीता, लक्ष्मण, बजरंगबली यांचीही पूजा करत असतो. त्याचबरोबर असं मानलं जातं की भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. मर्यादा पुरुषोत्तम असणाऱ्या प्रभू श्रीरामांची उपासना केल्यामुळे एकतर भगवान श्रीरामांसोबतच माता सीता, लक्ष्मण आणि हनुमंतराय देखील आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होत असतात. तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, शक्य झालं तर जो राम दरबार असतो तर त्याचा एक फोटो किंवा एक मूर्ती तुम्ही या दिवशी नक्कीच आपल्या घरामध्ये खरेदी करून आणावी आणि ती आपल्या घरामध्ये तुम्ही स्थापित करावी. त्याचबरोबर या दिवशी जर तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करा, नाहीतर बालकृष्णाची किंवा भगवान विष्णूंची, विठ्ठलाची मूर्ती आपल्याकडे असतेच, त्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, तुळशीची पानं तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांना अर्पण करायची आहे. या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो रामनवमीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. बघा, एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते खूप चांगल्या पद्धतीने होत असतात. रोजच्या तुलनेमध्ये पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते ना तर ती सहस्रपटीमध्ये कार्यरत असते. आणि ज्या वेळेस आपण या श्रीरामतत्व जे पृथ्वी तलावरती आहे या तत्वांमध्ये जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. घरामध्ये पैसा टिकत नाहीये, सतत आलेला पैसा कुठेतरी खर्च होऊन जात आहे, त्याचबरोबर पतीची, मुलांची, घराची प्रगती थांबलेली आहे, घरामध्ये सतत प्रत्येक कामामध्ये अडचणी येत आहे, त्याचबरोबर खूप कष्ट मेहनत करूनही तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नाहीये, कर्जमुक्ती, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती होत नाहीये, तर अशा ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहे तर त्यासाठी तुम्हाला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये इडापिडा असेल, दारिद्र्य असेल तर ते संपवण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी तुम्ही हा उपाय करावा. या उपायासाठी तुम्हाला एक जटावाला जो नारळ असतो तर तो खरेदी करून आणायचा आहे आणि सकाळी अकरा वाजायच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर आसन टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे किंवा पिवळ्या कलरचा घेतला तरीही चालेल. त्याचबरोबर एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे जटावालं, थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि एक पेपर घ्यायचा आहे आणि त्या पेपरवरती लाल कलरच्या पेनने तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. मग ती तुमची इच्छा पगारवाढ असेल, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, कर्जमुक्ती अशी जी काही तुमची इच्छा असेल तर ती तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीने त्या पेपरवरती लाल कलरच्या पेनने लिहायचे आहे आणि हे नारळ त्या लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायचं आहे. पिवळी मोहरी थोडीशी टाकायची आहे आणि हा पेपर देखील तुम्हाला घडी करून त्यावरती ठेवायचा आहे. याची एक पोटली तुम्हाला बांधायची आहे. ही पोटली देवघरासमोर बसून हातात धरायची आहे. विष्णू सहस्रनामचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि भगवान श्री रामचंद्रांना प्रार्थना करायची आहे की मी ही जी काही माझी इच्छा यामध्ये व्यक्त केलेली आहे तुमच्या कृपेने ती इच्छा माझी पूर्ण होऊ द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही पोटली घेऊन तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि त्यांच्या चरणी ही पोटली तुम्हाला अर्पण करायची आहे. आता जर प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर नसेल तर हनुमंतरायांचं म्हणजेच बजरंगबलीचं मंदिर हे प्रत्येक गावामध्ये असतं, तर तिथे जाऊन तुम्हाला ही पोटली तिथे अर्पण करायची आहे आणि तिथे बसून एकदा तुम्हाला रामरक्षा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एकदा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि हनुमंतरायाला किंवा प्रभू श्री रामचंद्रांना प्रार्थना करायची आहे. बघा, तुमची ती इच्छा खूप खूप लवकर पूर्ण होईल. घरामध्ये जर काही अडचण येत असेल ती अडचण तुम्ही त्यामध्ये लिहू शकता. लग्न जमत नसेल, संसारिक काही अडचणी असेल, शारीरिक अडचणी असतील, मानसिक अडचणी असेल, आजारपण असेल तर ज्या काही तुमच्या इच्छा आहे तर त्या पेपरवरती तुम्हाला लिहून तिथे त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहे. पिवळी मोहरी जी असते तर ती अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.